जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील तीन पुलांचे कामे रखडल्याने प्रवाशांसह विद्यार्थ्यांना बसतोय आर्थिक दंड. ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांचे शैक्षणिक होणाऱ्या नुकसानीस जबाबदार कोण, असा प्रश्न प्रवाशांसह जनतेतून उपस्थित होत आहे. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यातील तीन पुलांचे काम मागील गेल्या चार ते पाच वर्षापासून सुरू असून, सत्तावीस सप्टेंबरपासून धुरखेडा मार्गे पुलावरून जाणाऱ्या बसेस बंद करण्यात आल्याने, पुन्हा या बसेस ऑक्टोबर अठ्ठावीस पर्यंत म्हसावदमार्गे फेरा करत सुरू केल्याने, नागरिकांना विनाकारण आर्थिक धोरण सहन करावा लागत आहे. शहादा तालुक्यातील डांबरखेडा गावाजवळील गोमाई नदीवरील पूल कमकुवत झाल्याने, मागील गेल्या दीड ते दोन वर्षांपासून पुलावरून अवजड वाहतूक बंद करण्यात आली आहे. ही वाहतूक प्रकाशा काथरदे पाडळदामार्गे वळविण्यात आली असून, त्यात बसेस देखील फेरा मारून जात आहे. या व्यतिरिक्त शहादा शहराला लागून तिखोरा गावाजवळील गोमाई नदीवरील पूल पूर्णतः जमीनदोस्त करून नवीन बांधकाम अपूर्ण आहे. तीच परिस्थिती वैजाली गावाजवळ वाकी नदीवरील पूल जमीनदोस्त झाला असून, गेल्या एक वर्षापासून अद्याप बांधकाम सुरू केलेले नाही. तिखोरा उंटावदमार्गे वाहतूक सुरू होती, मात्र या रस्त्यावरील नाल्यावर असलेला पूल कमकुवत झाल्याने वाहतूक बंद केल्याने पुन्हा हाच प्रश्न निर्माण झाला आहे. ती वाहतूक म्हसावद मार्गे सुरू आहे. त्यामुळे ग्रामीण भागातील नागरिक व पालकांनी वेळोवेळी रस्ता रोको आंदोलन केल्याने केवळ बसेस म्हसावद मार्गे न जाता शहादा धुरखेडा मार्गे सुरू करण्यात आल्या होत्या. यामुळे काही प्रमाणात नागरिकांना व विद्यार्थ्यांना दिलासा मिळाला होता. मात्र अचानक धुरखेडा ग्रामपंचायतीने एसटीच्या शहादा आगर प्रमुख तहसीलदार व पोलीस निरीक्षकांना लेखी पत्र पाठवून धुरखेडामार्गे बसेस बंद करावेत अशी मागणी केली होती. शहादा आगार प्रमुखांनी खबरदारी म्हणून पुन्हा तसेच म्हसावद पाडळदा काथरदे प्रकाशामार्गे सुरू केल्या असून, तशी माहिती संबंधित प्रशासकीय अधिकाऱ्यांना आगार प्रमुखांनी पत्राद्वारे दिली होती. आता बसेस म्हसावदमार्गे सुरू केल्याने नागरिकांना जादा भाडे द्यावे लागत आहे. शिवाय वेळ देखील वाया जातो. विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. नागरिक व पालक पुन्हा आंदोलनाचा पवित्रा घेतील. वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांनी तसेच लोकप्रतिनिधींनी बसेसबाबत तात्काळ निर्णय घेणे अपेक्षित आहे. या सर्व गोष्टींचा आढावा घेण्यासाठी नंदुरबार जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी तापी नदीवरील प्रकाशा तसेच डांबरखेडा येथील पुलाची पाहणी करून तात्काळ अधिकाऱ्यांना व काम करणाऱ्या ठेकेदारांना लवकरात लवकर या पुलाचे बांधकाम पूर्ण करून वाहतुकीसाठी खुला करण्यात यावा अशा सूचना देण्यात आल्या आहेत. यावेळी शहादा तहसीलदार दीपक गिरासे यांच्यासह पुलाचे काम करणारे ठेकेदार व संबंधित अधिकारी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.